नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी खुशखबर आलेली आहे. अतिशय महत्त्वाची मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे. मोठी खुशखबर महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी आहे. बघा, या दिवशी पैसे येणार आहे. आता कोणत्या दिवशी तुम्हाला पैसे मिळतील? ज्या काही माता भगिनी आहेत महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत, तर त्या माता भगिनींना कधी पैसे मिळणार, त्यांच्या अकाउंटमध्ये कधी पैसे जमा होणार आहे, त्याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच फक्त याच महिलांना या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. आता कोणत्या महिला आहेत ज्या महिलांना फक्त पैसे मिळणार आहेत, बाकीच्या महिलांना का मिळणार नाही, त्याची देखील माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच पैसे यायला देखील सुरुवात झाली आहे, त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण माहिती अतिशय महत्त्वाची असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्या अगोदर सर्व माता भगिनींना सूचना आहे, लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला बारीक बारीक अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जात असतात. तर सर्वांनी लगेचच लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि या व्हिडिओला पण सर्वांनी लगेच लाईक करायचं आहे. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. बघा, मोठी खुशखबर काय लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात या दिवशी तुमचे पैसे येणार आहेत, त्या संदर्भातची महत्त्वाची माहिती पाहूया. तर पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते सतरा ऑगस्टला जमा होणार, तीन हजार रुपये खात्यात येणार. बघा, पहिला जो काही हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि महत्त्वाचा हप्ता सतरा ऑगस्टला जमा होणार आहे. बघा, अधिकृतरित्या माहिती या ठिकाणी आलेली आहे. ऑफिशियली सतरा ऑगस्टला ज्या काही माता भगिनी ज्यांचे अर्ज मंजूर झाले तर त्या माता भगिनींना सतरा ऑगस्टला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, जशीच पैसे जमा होण्याची सुरुवात होईल, जशीच नवीन अपडेट येईल तशीच तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट दिले जात असते. तर सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाकायचे आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी. तर पाहू शकता बघा, सात ऑगस्ट आजची जी या ठिकाणी बातमी आहे, सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती काय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटींपेक्षा जास्त अर्ज शासन दरबारी प्राप्त झाले असून या अर्जांचा ओघ अद्यापही कायम आहे. कारण राज्य सरकारने पंधरा ऑगस्टची मुदत वाढवून आता ऑगस्टपर्यंत एकतीस ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींना अर्ज करण्यासाठी मुभा देण्यात आली. तर बघा, एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज करण्याची संधी आहे. ठीक आहे, आता बघा, भरपूर माता भगिनी त्यांचे अजून अर्ज करणे बाकी, तर त्यांनी देखील लवकरात लवकर अर्ज करून टाकायचे. एकतीस ऑगस्टपर्यंतची तुम्हाला संधी देखील या ठिकाणी देण्यात आली आहे. पुढे बघा, पुढे जर माहिती पाहिली त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी महिलांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज केले जात आहेत. त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी आणखी एक गुड न्यूज आलेली आहे. बघा, गुड न्यूज आहे काय, त्यानुसार सतरा ऑगस्ट रोजीच या योजनेचा पहिला हप्ता तीन हजार रुपये. बघा, दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित मिळणार आहेत. जुलै आणि ऑगस्टचा दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या तीन हजार रुपये. ज्या माता भगिनींचे अर्ज मंजूर झाले त्या माता भगिनींना सतरा ऑगस्ट रोजी त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना ओवाळणी मिळणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. ठीक आहे, हा जो काही निर्णय तो मंत्रिमंडळ बैठकीत झालेला पाहू शकता. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टलाच मिळणार असून याबाबत शासन दरबारी निर्णय झालेला आहे. बघा, शासन दरबारी हा निर्णय झालेला आहे. विशेष म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी राज्य सरकारकडून भव्य दिव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून हे पैसे वितरित केले जाणार आहेत. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर निर्णय घेण्यात आला. बघा, आजच या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक झाली.
आणि त्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, ह्या कार्यक्रमाला एकाच मंचावरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असणार आहेत. हा जो काही कार्यक्रम असेल, ज्यावेळेस तुम्हाला पैसे जे आहेत ते पाठवले जातील तर त्यावेळेस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देखील उपस्थित असणार आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्री या कार्यक्रमातून उपस्थित राहतील. सतरा ऑगस्टला दोन ते अडीच कोटी महिलांना पहिला हप्ता देण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचा विचार असल्याचीही माहिती आहे. मात्र राज्य सरकारच्या या निर्णयामुळे योजनेसाठी पात्र झालेल्या महिला भगिनींना मोठा दिलासा मिळालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर महिलांच्या आलेल्या अर्जांची आकडेवारी समोर येत आहे. त्यामध्ये महिला भगिनींचे मंजूर अर्ज, प्रलंबित अर्ज आणि नामंजूर अर्जही देण्यात येत आहे. तर प्रलंबित अर्जांमधील काही त्रुटी दुरुस्त करून ते मंजूर केले जाणार आहेत. बघा, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या ठिकाणी संपूर्ण जो काही डेटा आहे तो त्या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सादर करण्यात आला. भगिनींचे मंजूर अर्ज किती आहेत, प्रलंबित अर्ज किती आहेत, नामंजूर किती आहेत, त्यासोबतच प्रलंबित अर्जांमध्ये काही त्रुटी आहेत तर ते दुरुस्त करून देण्यासंदर्भात मंजूर केले जाणार आहेत. तर ते जे काही दुरुस्त आहेत ते दुरुस्त करून देखील मंजूर केले जाणार आहेत. तर नामंजूर करण्यात आलेल्या अर्जांना पुन्हा नव्याने अर्ज भरण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी एक कोटी अर्जांची छाननीही पूर्ण झाली आहे. बघा, एक कोटी अर्जांची छाननी पूर्ण झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली असून आता त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर दिला जाणार आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा एकत्रित हप्ता म्हणजेच तीन हजार रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार आहे. बघा, सतरा ऑगस्टला या दिवशी म्हणजेच कधी, तर सतरा ऑगस्टला सर्व माता भगिनी ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत तर त्या माता भगिनींना सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, आता बघा कोणत्या भगिनींना ह्या ठिकाणी हे जे काही पैसे आहेत ते मिळणार आहेत त्याची माहिती पाहूया. तर बघा, महत्त्वाची माहिती, लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल एक कोटी चाळीस लाख महिलांचा अर्ज, किती अर्ज ठरले वैध आकडेवारी समोर आलेली आहे. बघा, जर आपण पाहिलं तर राज्याच्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेल्या मा-, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सर्वत्र मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. राज्यभरातील तब्बल एक कोटी चाळीस लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे. बघा, एक कोटी चाळीस लाख अर्ज या ठिकाणी या योजनेसाठी आलेले असून यातील जवळपास एक कोटी अर्जांची छाननी झाली आहे. एक कोटी अर्जांची अजूनही छाननी झालेली आहे आणि चाळीस लाख अर्ज जे आहेत ते अजूनही त्या ठिकाणी तपासणी बाकी. तर लवकरात लवकर सर्व अर्जांची तपासणी होत आहेत. ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांना ह्या ठिकाणी सतरा ऑगस्टला पैसे जे आहेत त्यांच्या अकाउंटला जमा होतील. ज्यांचे नामंजूर झाले त्यांना पैसे मिळणार नाहीत का, मग हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. तर त्या माता भगिनींनी देखील काळजी करायचं नाही आहे. तुम्हाला देखील या ठिकाणी रिसबमिटचा एडिटचं जे काही ऑप्शन आहे ते तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. लवकरच ते उपलब्ध होईल. जशीच नवीन अपडेट येईल, एडिटचं ऑप्शन येईल, तसेच सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. त्यासाठी सर्व माता भगिनींना सांगतोय, लगेचच या व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, जर आपण पाहिलं तर या अर्जांपैकी त्र्याऐंशी टक्के अर्ज वैध ठरले. बघा, ज्या जर आपण पाहिलं तर एक लाख चाळीस हजार अर्जांपैकी त्र्याऐंशी टक्के अर्ज वैध ठरले असून पात्र महिलांना रक्षाबंधना दिवशी या योजनेतील दोन महिन्यांचे हप्ते मिळणार आहेत. ठीक आहे. आता बघा पुढे जर आपण पाहिले तर लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या मात्र अद्याप बँक खाते न उघडलेल्या महिलांचे अर्ज बाद करण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे योजनेचा फायदा घेण्यासाठी सदर महिलांना लवकरात लवकर बँक खाते उघडावे लागणार आहे. आतापर्यंत जवळपास बारा अर्ज अवैध ठरवण्यात आले असून उर्वरित अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू आहे. आता बघा पैसे येणार आहेत, कोणकोणते पैसे यायला सुरुवात झाली, कसे तर बघा तांत्रिक पडताळणीसाठी खात्यात जमा होणार एक रुपया. जसं आपण बघा काहीतरी मोठी राशी आपल्याला कोणाच्या तरी अकाउंटला पाठवायची असते तर आपण काय करतो, सुरुवातीला एक रुपया पाठवून बघतो सुरळ सुरळीतरित्या त्यांच्या अकाउंटला पैसे जात आहेत किंवा नाही. तर त्यासाठी ह्या ठिकाणी सरकार देखील तांत्रिक पडताळणीसाठी खात्यात एक रुपया जमा करणार आहे. बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा होईल. बघा पा तांत्रिक पडताळणी सुरू झाली आहे, त्या ह्या तांत्रिक पडताळणीसाठी काही ज्या काही निवडक माता भगिनी ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत तर त्या माता भगिनींच्या अकाउंटला एक रुपया जो आहे तो त्या ठिकाणी जमा होणार आहे. आता बघा तुमच्या अकाउंटला एक रुपया जमा झालेला आहे का? जर जमा झाला असेल तर तुम्ही हो लिहून पाठवायचे आणि जमा नसेल झाला तर तुम्ही नाही लिहून पाठवायचे. काही निवडकच माता भगिनींच्या अकाउंटला हे पैसे या ठिकाणी येणार आहे. ज्यांच्या अकाउंटला आले असतील त्यांनी हो लिहून पाठवा, ज्यांच्या अकाउंटला आले नसतील त्यांनी नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे, सर्वांनी सर्व ज्या काही माता भगिनी आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे, म्हणजे ही जी काही तांत्रिक पडताळणी ती सुरू झाली आहे किंवा नाही ते आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहे. त्यानंतर बघा ह्या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा होईल. जमा होणार हा एक रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधीचा लाभ नाही तर ला तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे, अशी माहिती काही दिवसांपूर्वी महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून देण्यात आलेली आहे. तसंच कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहनही तटकरे यांनी केलेलं आहे. तर बघा या ठिकाणी जर आपण पाहिले तर एक रुपया तुमच्या अकाउंटला सुरुवातीला या ठिकाणी पाठवला जाणार आहे, तो तुमच्या अकाउंटला आलेला आहे किंवा नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. त्यासोबतच संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली आहे, ज्यांच्या रोजी तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. ऑफिशियली या ठिकाणी जो काही निर्णय तो झालेला आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. त्यामुळे सतरा ऑगस्ट योजनेसंदर्भाची संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. महत्त्वाचा व्हिडिओ होता, महत्त्वाची अपडेट होती. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. तर सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवायचे. तर बघा लाडकी बहीण योजनेच्या पुढील अपडेटमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.